Lokmanya news digital media चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची viral न्यूज आहे एका बेकायदेशीर व्यवसायासंदर्भात. या व्यवसायाच्यामुळे आणि या नादामुळे, या व्यसनाधीनतेमुळे अनेकांची घरे रस्त्यावर आले असून सर्व जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत.
तो व्यवसाय म्हणजे जुगार. करवीर पोलिसांनी अतिशय चांगले कार्य करत Kolhapur पन्हाळा मार्गावरील शिवतेज वॉटर पार्क शेजारी झाडीत जुगार अड्डा सुरू असलेली माहिती मिळाली होती. त्या माहितीवरून पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला. या कारवाईत जुगार अड्ड्यावरील संतोष पाटीलसह 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत 2 चारचाकी, 8 दुचाकी आणि मोबाईल असा सुमारे 19 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. police उपनिरीक्षक नाता गळवे या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. धन्यवाद. अशाच नवनवीन रोचक आणि महत्त्वपूर्ण बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत रहा लोकमान्य.